बाकीच्या सगळ्या कुरडईपेक्षा गव्हाची कुरडई चवीला तरी एकदम बेस्ट आहे. आणि बनवलेलं पीठ बघा कसं छान तयार झालेलं आहे. चांगलं शिजल्यामुळं अशा सुंदर पांढऱ्या शुभ्र तयार होतात. तेलामध्ये टाकल्याबरोबर इतक्या सुंदर फुलतायत, तुम्हाला असं वाटेल की दरवर्षी अशी कुरडई बनवायला पाहिजे. अशा फुलणाऱ्या कुरडया तुम्हीसुद्धा ह्या सुट्टीमध्ये बनवा आणि एकदम कुरकुरीत होतात. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष खाऊ शकाल. सगळ्यांना आवडतील हा असा हा पदार्थ आहे. अगदी नेहमी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ नक्की तयार करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा उन्हाळ्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. म्हणजे उन्हाळा वाळवणामध्ये ही रेसिपी आहे. आजची आपली रेसिपी आहे गव्हाची कुरडई. या अगोदर आपण तांदळाची कुरडई तरी पाहिली, उडदाचे पापड पाहिलेले आहेत, साबुदाण्याचे पळी पापड सुद्धा पाहिले आणि वेगवेगळ्या उन्हाळ्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे. पण गव्हाची कुरडई बनवायची म्हटले की याच्यामध्ये मेहनत तर आहे, पण जेव्हा पदार्थ बनतो तेव्हा मात्र रुचकर लागतो. पण तुम्हाला असं बनवताना अवघड वाटतं ना, म्हणून मी काय केलं, अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी तुम्हाला ह्या गव्हाच्या कुरडईसाठी गहू कोणता घ्यायचा आहे, किती दिवस भिजवायचा आहे, चीक कसा शिजवायचा, सगळ्या कृतीचा हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर नक्की तुम्ही सुद्धा गव्हाची कुरडई बनवू शकाल, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण गव्हाची कुरडई कशी बनवायची ते पाहूया.
गव्हाची कुरडई बनवण्यासाठी मी ते दोन किलो गहू घेतलेले आहेत, कारण आपण दोन किलोच्या कुरडई बनवणार आहे. हा लोकवन गहू आहे, मी डीमार्टमधून आणला आहे. जर तुमच्याकडे खपली गहू असेल ना तर नक्की घ्या. खपली गव्हाच्या कुरड्या खूप छान होतात आणि चीक पण चांगला निघतो. मागच्या वर्षी पण मी याच गव्हाच्या कुरड्या बनवल्या होत्या आणि छान झाल्या होत्या. आता गहू आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पहिला मी निवडून घेतलेला आहे. आता पाणी ओतू आणि धुवून घेऊया. तांदळाची कुरडई कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केला आहे, तर नक्की तो व्हिडिओसुद्धा पहा. लिंक व्हिडिओच्या खालती देते. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला हा गहू धुवून घ्यायचा आहे. वाळवणाच्या पदार्थांमधला सगळ्यात अवघड पदार्थ किंवा अगदी कष्टदायी पदार्थ म्हटला तरी चालेल, ती म्हणजे गव्हाची कुरडई. कारण मेहनत भरपूर आहे, पण बनवल्यानंतर पदार्थ मात्र एकदम रुचकर लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीची कुरडई बनवा, ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते तर तुम्हाला बनवायला सुद्धा एकदम सोपं जाईल. आपण गहू दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला, पण ज्याच्यामध्ये मी गहू घेतला होता ते भांडं मला असं छोटं वाटलं, म्हणून मी आता मोठ्या टोपामध्ये काढून घेते. मोठ्या थोड्याशा भांड्यामध्ये भिजत घातला म्हणजे काय होतं, गहू व्यवस्थित भिजला जाईल. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी ओतून ठेवायचं आहे, कारण जास्त पाणी ओतल्यामुळे गहू चांगला असा व्यवस्थित भिजला जातो आहे. आणि आज आहे रविवार, आज आपण रविवारीही गहू धुतोय आणि आज आपण ह्या गहू धुवून असं झाकण ठेवून देणार आहे. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी भेटणार आहे, म्हणजे आपण सोमवारी भेटूया. आता सोमवारी सकाळी बघा, गहू आपण रात्रभर भिजत घातलेला आहे, म्हणजे काल दिवसभर आणि रात्रभर भिजला. आता पुन्हा आपल्याला हा गहू धुवून घ्यायचा आहे. कमीत कमी हा गहू आपल्याला तीन ते चार दिवस भिजवायचा आहे. चार दिवस गहू भिजला म्हणजे काय होतं, चांगला मौसूद भिजला जातो, चीक चांगला निघतो. तीन दिवस भिजवला तरी पण चालतो, पण चार दिवस भिजल्यासुद्धा अजून चांगला मौसूद होतो.
आता गहू आपण पुन्हा धुवून घेतलेला आहे. पुन्हा याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. असं सतत आपल्याला चार दिवस करायचं आहे. आज आपला एक दिवस झाला, म्हणजे रविवारी घातला, आज आहे सोमवार. मग आता डायरेक्ट आपण गुरुवारी भेटणार आहोत, कारण रविवारी घातला भिजत, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, डायरेक्ट गुरुवारी भेटू. आज झालेले आहे चार दिवस, म्हणजे आज गुरुवार आहे. आता आपण झाकण काढूया. चार दिवस मस्त गहू भिजल्यामुळे काय करायचं बघा, वरती फक्त फेस आलेला आहे आणि थोडे थोडे गहू हलके होऊन वरती आलेले आहेत. आता आपल्याला याच्यात सगळं पाणी ओतून काढायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. पण पाणी ओतताना काय करायचं, एकतर पिठाची चाळण वापरा किंवा पुरणवाटाची चाळण वापरा आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, म्हणजे जेणेकरून जे काही गहू पडतील ते खाली पडणार नाही, चाळणीमध्ये पडतील. आणि सगळं पाणी आपल्याला गाळून काढून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जो पण स्वच्छ पाणी येत नाही तो पण धुवून घ्यायचं आहे. पण चौथ्या दिवशी धुताना गहू असा चोळून धुवायचा नाही, कारण मऊसूद भिजलेला असतो, हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. आणि चाळणीमध्ये जो गहू पडलेला आहे तो पण आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पुन्हा त्या टोपातच टाकून घ्यायचा आणि पुन्हा गव्हामध्ये त्या पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं स्वच्छ पाण्याने पण धुवून घेऊया. चार दिवस गहू छान भिजल्यामुळे बघा किती छान मऊसूद भिजलेला आहे. असा चीक सहजपणे दाबलं तरी बाहेर येतोय. असा भिजला पाहिजे आणि चीक निघाला पाहिजे. आता जी जी भांडी आपण चीक काढण्यासाठी वापरणार आहे ना, तर त्या भांड्यांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकट असतं, चीक आपला चिकटच असतो, म्हणून थोडासा लागू नये भांड्यांना, म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा. मी चाळणीला लावून घेतला. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि थोडा थोडा गहू टाकून वाटून घ्यायचं. वाटायचं म्हणजे आपल्याला याची पेस्ट तयार करायची नाही, फक्त चीक निघायला पाहिजे, ओबडधोबड वाटून घ्यायचं. आता वाटताना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. खूप पेस्ट झाली नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे, कारण नाहीतर मग आपल्या कुरड्या ह्या ना लाल होतील. सगळा जर त्याचा वरचा कोंडा जर तुम्ही वाटला गेला तर मग कुरड्या लाल होतात. आता बघा किती जाडसर वाटलेलं आहे, जेणेकरून गहू फुटला पाहिजे, चीक बाहेर निघाला पाहिजे, एवढंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण तेल लावून घेतलं, आता चाळणीमध्ये ओतून हा वरचा जे चोथा निघेल तो वरती ठेवायचा आणि जो चीक निघणार आहे तो खालच्या भांड्यामध्ये पडेल. अशा पद्धतीने सगळं गाळून गाळून घ्यायचं आहे. चोथा एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अजून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि अशाच पद्धतीने वाटून घेऊया. वाटताना थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून वाटून घ्यायचं आहे. आपली दुसरी बॅचसुद्धा आपण छान वाटून घेतलेली आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळा चीक खाली पडेल आणि कोंडा कोंडा वरती राहील. हाताने थोडं प्रेस करायचं, म्हणजे असं दाबलं गेलं की चीक खाली पडतो. आणि एका भांड्यामध्ये सगळं काढून घ्यायचं. आता आपल्याला असा जास्त वेळ लागणार की म्हणजे एकदा वाटून घ्यायचं पुन्हा चाळून घ्यायचं, त्याच्यापेक्षा मी काय केलं एकदम सोपी पद्धत, सगळं गहू आहेत ना एकदम असं वाटून घेतला, एका टोपामध्ये घेतला. आता नंतर म्हटलं आपण चाळणीमध्ये टाकून गाळून गाळून घेऊया, म्हणजे पटकन होईल, अजिबात वेळ लागणार नाही. आता असं घ्यायचं चाळणीने किंवा एखाद्या डिशने किंवा एखाद्या वाटीने घ्यायचं आणि पटापट चाळून घ्यायचं, म्हणजे पटकन होतो की नाही.
अशा पद्धतीने मी जेवढा वाटलेला गहू होता तो चाळणीमध्ये टाकून टाकून सगळा गाळून घेतलेला आहे. कोंडा सगळा साईडला घेतलेला आहे. असा प्रेस केला हाताने म्हणजे कोंडा असा व्यवस्थित निघतो. आता सगळं झालेलं आहे, मी एका टोपामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपला एवढा हे चीक निघाला, चीक म्हणजे आपला एवढा नसतो, नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. आता जे आपण वाटून घेतलेला आहे, जो कोंडा आपला राहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा चीक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी ओतायचं आहे आणि तो चीक हाताने असा म्हणजे असं मॅश करायचं, जसं आपण एखादा मॅशने मॅश करतो तसं आपल्या दोन्ही हाताने याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे पाणी ओतून, म्हणजे सगळा चीक आपला जो असेल तो निघतो. एक ते दोन वेळा आपल्याला करायचं म्हणजे आपला सगळा चीक वाया जात नाही आणि आपल्याला मिळतो तो. असं हाताने करायचं आहे की नाही मस्त आपला हा पारंपरिक पदार्थ. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आता सगळं हाताने मॅश करून झाल्यावर काय करायचं, त्याच्यातला जो कोंडा आहे तो हातामध्ये घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण लाडू वळतो ना तशा पद्धतीने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळा चीक खाली पडेल, हातामध्ये फक्त कोंडा राहील. आता सगळं काढून घ्यायचं आणि जे आपण आता गाळून घेतलेलं आहे, जो कोंडा साईडला केला, तर हे पाणीसुद्धा आपल्याला पुन्हा चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अजून थोडा कोंडा बाकी आहे तर तो आपण काढून घ्यायचा. अजून एकदा त्याच्यामध्ये ओतून कोंड्यातला जो काय चीक शिल्लक राहिला असेल तो काढून घेऊया. आता काय जास्त त्याच्यामध्ये चीक नाही, पण आपलं मन राहत नाही ना, अजून त्याच्यामध्ये चीक असू शकतो. मग थोडंसं पाणी ओतू, थोडं एकदा हाताने मॅश करू आणि त्याचे लाडू साईडला घेऊन आणि जे काय चीक किंवा जे पाणी मिक्स होऊन झालं ते पुन्हा एकदा गाळून घेऊया. तर चाळणीनेच गाळून घ्यायचं म्हणजे जेणेकरून कोंडा आपल्या त्या चिकामध्ये पडणार नाही. आता आपल्याकडे सुविधा भरपूर आहेत, म्हणजे मिक्सरला वाटून घेतोय, चाळणीमध्ये गाळून घेतोय, तरी आपण बनवायचा कंटाळा करतोय. पहिल्या लोकांकडे याची सुविधा काही नसताना सुद्धा हे गव्हाचे कुरडई बनवायचे, म्हणजे पाट्यावर वाटून घ्यायचे, त्यानंतर गाळ कपड्यामध्ये गाळून घ्यायचे, तरीसुद्धा बनवायचे. सॅल्यूट आहे त्या लोकांना खरोखर. तर आता तुम्हीसुद्धा असा पदार्थ बनवा, म्हणजे तुमच्या पिढ्यांनासुद्धा माहिती पडेल. आपण आता सगळं चोथ्यामधलं पाणी किंवा हा चीक काढून घेतलेला आहे आणि एका मोठ्या टोपाला मी कपडा बांधून घेतला आहे. अजून एकदा आपल्याला गाळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काही गव्हाचे कण गेले असतील, गव्हाचे म्हणजे वरची जी साली असतात त्याचे कोंडा म्हणतो आपण, तर ते पुन्हा गाळून घ्यायचे. असं गाळल्यामुळं काय होतं, आपले कुरडई लाल होत नाही, म्हणजे जर काय कोंडा असेल तर वरती राहील, कोंडा त्याच्यामध्ये गेल्यामुळे काय होतं, कुरडई लालच होणार आहे. म्हणून बघा अशा पद्धतीने मी गाळून घेतलं तर एवढा त्याच्यामध्ये कचरा निघाला, कचरा म्हणजे काय कोंडा, तोही निघालेला आहे. आता कपडा काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कुरडई बनवा, तुमच्यासुद्धा पांढऱ्या शुभ्र कुरडया होणार आहेत. आपण चार दिवस गहू भिजवून घेतला, त्यानंतर वाटून घेतला. आता हा चीक आपला तयार झाला. चीक तयार नाही झाला अजून, याच्यामध्ये अजून पाणी शिल्लक आहे. तर एकदा आता सगळं आपण वाटून घेतलेलं, गाळून घेतलेलं आहे, तर एकदा मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला आता पुन्हा भरपूर पाणी ओतून ठेवायचं आहे. पुन्हा रात्रभर आपण असंच ठेवणार आहे, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आपण भेटणार आहे. म्हणजे उद्या आहे शुक्रवार, शुक्रवारी आपण बघूया. भरपूर पाणी ओतल्यामुळे काय होतं, पाणी भरती राहतं आणि जो काय शिल्लक आपला चीक आहे, जो काय बनलेला आहे तो तळाशी जाऊन बसेल. म्हणून भरपूर ओतायचं पाणी. पाणी किती ओतलं तरी घाबरायची गरज नाही, चीक तुमचा अजिबात वाया जाणार नाही.
आता रात्रभर आपण हा चीक असाच ठेवला झाकण ठेवून. आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी झाकण काढूया. आता बघा हे वरचं आपल्याला पाणी दिसतंय, चीक आपला तळाशी आहे. तर हे सगळं पाणी आपण अलगदपणे ओतून काढायचं आहे, अजिबात घाई करायची नाही, हळूहळू ओतून काढायचं जेणेकरून आपला चीक त्या पाण्याबरोबर व्हायला जायला नको. तर जोपर्यंत आपल्याला हे पाणी ओतत राहायचं, जोपर्यंत पाठीमागचा चीक यायला सुरुवात झाली की मग आपण तिथेच थांबायचं आहे, चीक जाऊ द्यायचा नाही आहे. जोपर्यंत जेवढं काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. आता पाणी सगळं आपण काढून घेतलं. आता जो शिल्लक राहिला तो आता आहे आपला चीक, तर याची आपण कुरडई बनवणार आहे. आता काय करायचं, तळाशी बसलेला सगळा चीक पहिला काढून घ्यायचा आहे, तो पहिला काढून घेऊया. बघा चार ते पाच दिवसाची मेहनत करून आपल्याला हा एवढा चीक मिळालेला आहे गव्हाचा. तर आपल्याला हाता मोजून घ्यायचा आहे, कोणतंही मोजमाप असलं की परफेक्ट पदार्थ तयार होतो. आता ह्या टोपाने मोजून घ्यायचं आहे, टोपाने घ्या किंवा कोणतंही भांडं घ्या, पण त्यांनी मोजून घ्या. आता हे टोपामध्ये थोडीशी जागा शिल्लक आहे, आपण हाताने किंवा बोटाने माप घ्यायचं किती शिल्लक आहे, कारण गच्च भरलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला परफेक्ट माप घ्यायला लागेल. तर एवढं आपण पाणी कमी भरणार आहे, म्हणजे जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता चीक शिजवायचा आहे, तर चीक शिजवण्यासाठी आपण जेवढा चीक तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता बनवूया, म्हणजे चीक शिजवून घेऊया. आता चीक काढेपर्यंत आपण सगळी प्रोसिजर मी एकटीने केली, पण ज्यावेळी चीक शिजवायचा होता त्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीला बोलवलेलं आहे, ती मला हेल्प करणार आहे. आता आपण पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे चीक तेवढंच पाणी घेतलं. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपलं दोन किलो आहे तर दोन टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ घ्या. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, खळखळून ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायचे. स्टेप बाय स्टेप बघा अशा पद्धतीने बनवा. पाण्याला खळखळून आता उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, एकीने मिक्स करून घ्यायचं, एकीने तो चीक याच्यामध्ये ओतून घ्यायचा. मग इथे मी लाटण्याचा वापर करणार आहे, तुम्ही एक तर लाटणं वापरा किंवा तुम्ही रवीचा वापर करू शकता. एका साईडने आपण चीक ओतायचं, मग मी इकडून चीक ओते, माझी मैत्रीण लाटण्याने इकडून ढवळते. म्हणजे काय होतं, चीक पटापट असा शिजतो, म्हणून व्यवस्थित मिक्स करत जायचं जेणेकरून याच्या गाठी व्हायला नको, म्हणून कंटिन्यू आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. म्हणून बारीक धार लावायची चिकाची आणि असं मिक्स करत राहायचं, म्हणजे चांगला चीक आपला शिजला जातो. ह्याला जास्त वेळ ढवळायला लागतं, हात पण दुखतात, पण चांगला शिजला ना तर आपले कुरडई पण छान होते. पीठ चांगलं हटून घेणं म्हणजे हटून घेणं म्हणजे काय, लाटण्याने जिथे आपण मिक्स करतो ना त्याला मी हटून घेणं म्हणतो. तुम्ही काय म्हणता याला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे पीठ शिजायला इतका वेळ लागतो ना, इतक्या वेळ हटून होतो ना, त्यामुळे याच्यामध्ये गाठी अजिबात राहत नाहीत. पीठ चांगलं शिजवून घ्यायचं. एकदा पाण्याला उकळी आली ना जरा स्लो गॅस करा आणि मग चीक वता आणि मग व्यवस्थित असा शिजवून घ्यायचं आहे. नंतर मग मध्यम करायचं आणि मग शिजवायचं. आणि ह्या लाटण्याला लागलेलं असतं, म्हणजे हे पीठ आपण मिक्स करतो त्यावेळी चिपकलेलं असतं, त्यावेळी काय करायचं, थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याने काढून घ्यायचं. पहिले थोडं सुरीने काढून घ्यायचं किंवा चमच्याने काढायचं आणि मग थंड पाण्याने लाटण्याचं काढायचं, म्हणजे हाताला चटके लागत नाही. पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा शिजवून घ्यायचं, मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित पीठ हे मिक्स करून घ्यायचं. एवढं लक्ष द्यायचे की हा जाड बुळाचा टोप घ्यायचा, म्हणजे खाली पीठ लागणार नाही, अजिबात पीठ खाली लागलं नाही पाहिजे. कंटिन्यू आपल्याला असं हा पीठ हटून घ्यायचं आहे.
आपल्याला पिठाला शाईन येईपर्यंत आपल्याला शिजवायचं. आता पीठ मी हटून घेते तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल की पिठाचा कलर पण चेंज झालेला आहे, ट्रान्सपरंट झाला आहे. हातात थोडासा गोळा घेऊन दाखवते बघा, गोळी होते म्हणजे आपलं हे पीठ शिजलेलं आहे. ही एक मेथड आहे. दुसरी मेथड म्हणजे थंड पाण्यात हात घ्यायचा आणि पिठावर दाबून बघायचं, पीठ असं खाली बसतं आणि हाताला अजिबात चिपकत नाही. तरीसुद्धा आपण काय करायचं, असं एकदा प्रेस केलं ना त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनटं चांगला पण शिजू द्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर मी पुन्हा झाकण काढून घेतलं होतं आणि पुन्हा हे पीठ मिक्स करून घेतलं होतं. आता डायरेक्ट आपण कुरडई बनवायला घ्यायचे. जे आपले कुरडईचं माझ्याकडे साचा आहे ना तो छान आहे, मीडियम साईजची माझ्याकडे तो साचा आहे. आता आपण व्यवस्थित चमच्याने भरून घ्यायचं. असं सुद्धा हाताला हे भांडं भाजतं म्हणून काय करायचं, एखादा कपडा घ्यायचा आणि ह्या शेवगा म्हणतो आम्ही याला, तर शेवग्याला लावायचं म्हणजे हाताला चटके लागत नाहीत. आता भरून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला प्लास्टिक सीटवरती किंवा एखादं कॉटनचं बेडशीट वगैरे असेल ना त्याच्यावरती टाकून घ्यायचं. मस्त अशी आपली कुरडई बघा छान पडते, एकदम तार छान होते, त्यामुळे पीठ पण आपलं छान शिजलेलं आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची कुरडई बनवून बघा, किती परफेक्ट झाले बघा. आपल्या सगळ्या आता कुरडया घालून झालेल्या आहे. एक दिवस मी फॅनखाली सुकवणार आहे आणि दोन ते तीन उन्हं मी बाहेरून देऊन येणार आहे. सुकल्यानंतर भेटूया. दोन ते तीन उन्हामध्ये आपली ही कुरडई छान सुकलेली आहे आणि सुकल्यानंतर दिसायला कशी दिसते बघा, इतक्या सुंदर तयार होत आहेत. आपण इतकी मेहनत देऊन हा पदार्थ तयार केलेला असतो आणि हा पारंपरिक पदार्थ आहे, मेहनत आहे म्हणून आपण करत नाही, पण बनवून बघा सगळ्यांना ह्याची चव आवडणार आहे. आणि वर्ष काय दोन दोन वर्ष हा पदार्थ टिकतो, फक्त चांगला सुकवायचा. आता तेलात टाकल्यावर कसा फुलतो तुम्हीच बघा. आणि कुरडई आपण तेलात टाकल्यावर अजिबात लाल झालेली नाही, एकदम पांढरी शुभ्र आपली तयार झालेली आहे. अगदी सविस्तर माहितीसह तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि अशी पद्धतीची चौपट फुलणारी कुरडई तुम्ही सुद्धा बनवून बघा. आवडली रेसिपी तर लाईक आणि शेअर करा. आणि ही तयार झालेली कुरडई आपण मोडून किंवा चुरून सुद्धा मी दाखवते कशा पद्धतीने दिसते, तुम्हीच बघा. एकदम कुरकुरीत कुरडई आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची बनवा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गव्हाची कुरडई? जर आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा उन्हाळी वाळवणामधला पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.